नमस्कार, मी अविनाश रमेश कुदळे. माझे F Y B B A शिक्षण झालेलं आहे. मी जिल्हा परिषद बोरी भडक गणातून उभा राहिलेलो आहे. मी दादांनी जी मला उमेदवारी दिली त्या उमेदवारीला मी तडा जाऊन देणार नाही.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या प्रचाराच्या धुरा आहेत आज त्या थंडावणार आहेत. आपल्यासोबत आज जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार यवत बोरीभडक गटाचे अविनाश कुदळे हे आपल्यासोबत आहे. अविनाशजी, काय सांगाल, तुम्ही घरोघरी फिरताय, अ, नेमका कसा तुम्हाला प्रतिसाद आहे?
मी प्रत्येक घरोघरी जातोय, प्रत्येक घरात जाऊन प्रचार करतोय. मला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स येतोय आणि मला ज्या रिस्पॉन्स येतोय त्याच्यावरून तर मला वाटतंय की माझा विजय फिक्स आहे. आणि मला जे काही लोकांनी, जे काही सगळ्या मंडळींनी जो काही रिस्पॉन्स दिलाय त्याबद्दल मला शंभर टक्के वाटतं की माझं माझा विजय फिक्स आहे.
अ, या ठिकाणी तुम्ही अ, जी जनता आहे, ते मतदार आहे, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आव्हान करेन की आम आपल्या दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार आरोग्यदूत राहुलदादा कुल यांनी जी काही कामं केलेत किंवा जी काही विकासाची जी काही हाती घेतलेली त्या विकासाच्या ज्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे काही मतदान करणार आहात मला किंवा दादांच्या जे काही कामांना, त्या संदर्भात मी शंभर टक्के हे म्हणेल की बाबा जे केलेले काम आहे त्या कामाची पावती म्हणून तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं तर ह्याच्या पुढेही खूप सारी कामं होऊन जातील, कोणालाही आयुष्यात काही अडचण येणार नाही. दादा दादा हे आमदार असल्यामुळे काहीच कुठल्या बाबतीत कमी पडणार नाही आणि मीही दादांच्या मागे काय असेल ते पूर्णपणे दादांच्या पुढं करत राहील.
अ, मत अ, जे तुम्ही आता म- निवडून आल्या, मतदारांनी तुम्हाला जर कौल दिला तर तुम्ही काय करणार?
जे काही जनतेचे प्रश्न असतील, मी सर्वसामान्य कुटुंबातूनच मला उमेदवारी भेटलेली आहे, त्यामुळे मला ह्या सर्व गोष्टीची पूर्ण जाण आहे. त्या गोष्टीची जाण ठेवून मी प्रत्येक शेतकऱ्याची किंवा प्रत्येक कोणाचीही अडचण असेल तिथं मी स्वतः उभा राहून जाऊन ते काम पूर्ण करण्याची माझी जबाबदारी असेल ती मी पूर्णपणे पूर्ण करून देईन.
जिल्हा परिषदेच्या ज्या योजना असतील तुम्ही अ, मतदारापर्यंत कशा पोहोचवाल?
लोकांची मदत असेल, आरोग्याची काही मदत असेल किंवा जे काही शेती अवजारांसाठी जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या मी स्वतः तिथं जाऊन पुरवण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यांना जे काही असेल त्याचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. हे सगळं कामं मी स्वतः जाऊन लोकांच्यात जाऊन सर्वसामान्य कुटुंबातून माहिती घेऊन ज्यांना जे काही गरजेचं आहे त्या वस्तू पुरवण्याचा प्रयत्न करेन आणि सगळ्या गोष्टी ज्या लोकांना लागत आहेत त्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी माझी राहील. आणि आमचे समजा यवतगावचे जे काही मार्गदर्शक आहेत सुरेश भाऊ शेळके हे असतील किंवा दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार आरोग्यदूत राहुलदादा कुल यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही गोष्टी असतील त्या पुरेपूर्ण पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही त्यांच्या वतीने घेईन.
हे होते आपल्यासोबत अविनाश कुदळे. हे जनतेचे जे प्रश्न सोडवणार ते तत्पर उभे राहतील असं त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलंय.